नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वाळलेले प्रॉन्स किंवा सोड्याची भाजी तुम्हाला शिकवणार आहे. हे त्याच्यासाठी मी हे एक वाटीभर सोडे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये उकळलेले पाणी टाकलेले, गरम पाणी. आता ह्या गरम पाण्यामध्ये तुम्ही हे सोडे साधारण 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास पण ठेवू शकता. आता अर्धा तासानंतर मी हे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. त्याच्यात माती असते, त्यामुळे 2-3 पाण्याने छान धुवून घ्या आणि ज्या पद्धतीने मी पिळून घेते त्या पद्धतीने त्याचं घट्ट असं पाणी काढून घ्या. आता ते आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत. मी इथे कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर तेल टाकले. मी त्याच्यात सोडे टाकायचा व्हिडिओ स्किप झाला, सॉरी. पण हे असे सोडे टाकून अशा पद्धतीने 5 ते 7 मिनटं तुम्ही हे सोडे असे छान परतून घ्या, कुरकुरीत करून घ्या. आता त्याच्यामध्ये अजून थोडंसं तेल टाकते आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात आपण 1 चमचा जिरे टाकूया आणि एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकूया. आता कांद्याला आपल्याला छान गोल्डन ब्राऊन असेपर्यंत करेपर्यंत तळून घ्यायचं आहे. पाहू शकता आपला कांदा छानपैकी गोल्डन ब्राऊन झाला आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा आलं आणि 1 चमचा लसूण पेस्ट घालूया. तीही छान त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत परतूया. मग 1 चमचा हळद आणि 1 चमचा मी इथं घरचा मसाला वापरलेला आहे. तुम्ही इथं कांदा मसाला किंवा लाल तिखटसुद्धा वापरू शकता. ठीक आहे. आता ह्याला हे परतून झाल्यावर जे आपले तळलेले सोडे आहेत ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान 5 मिनटं तरी हे सोडे परतून घेऊया, थोडा गॅस बारीक करून, म्हणजे त्याला मसालासुद्धा छान लागतो आणि तेल आणि ते चवीला छान लागतात. आता काय करायचे आपल्याला, जरी आपण सोडे तळले तरी त्याच्यात आपण पाणी घालून थोडे आपल्याला सोडे शिजवून घेणं गरजेचं असतं, कारण जर कच्चे राहिले तर तुमच्या पोटात दुखू शकतं, म्हणूनसाठी त्यांना शिजवून व्यवस्थित घ्यावं. आता चवीनुसार मीठ टाका. मिठाचं प्रमाण इथं कमी ठेवा. मी झाकण ठेवून 10 मिनटं सोडे शिजवलेत. पहा तुम्ही, आपली भाजी एकदम रेडी आहे. तुम्ही अजून रस्सासुद्धा ठेवू शकता किंवा अजून घट्टसुद्धा करू शकता आपली भाजी. आता मी कोथिंबीर टाकली. आता भाजी मी सर्व करते. ठीक आहे. पहा आपली रेसिपी एकदम रेडी आहे आणि छान असे भाकरी, चपाती किंवा ब्रेडबरोबर तुम्ही भाजी खाऊ शकता. रेसिपी एकदम सोपी आणि भन्नाट अशी लागते, चमचमीत अशी होते. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.